नमस्कार मित्रांनो, मी आहे मिलिंद गवस आणि तुम्ही बघत आहात चॅनल मिलिंद टेक्निकल गुरु. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे रेशन कार्ड धारकांसाठी आणि ती कोणती आहे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्या मोबाईलची स्क्रीन तुमच्या मोबाईलवरती. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांना गणेशोत्सवामुळे मिळणार या 12 वस्तू मोफत. हो, गणेशोत्सव हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि लोकप्रिय सण आहे. या सणाच्या निमित्ताने राज्य सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी एक विशेष योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत रेशन कार्ड धारकांना गणेशोत्सवासाठी 12 वस्तू मोफत दिल्या जाणार आहेत. या निर्णयामुळे लाखो कुटुंबांना गणेशोत्सव साजरा करण्यास मदत होणार आहे. सरकारच्या या निर्णयामागे उद्दिष्ट काय मित्रांनो बघा, समाजातील स्तरावरील लोकांनी आनंदाने उत्साहाने गणेशोत्सव साजरा करावा. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना या सणासाठी आवश्यक वस्तू खरेदी करणे कठीण जाते मित्रांनो. त्यामुळे शासनाने या 12 वस्तू देऊ केल्या आहेत, सर्वांना मदत केली आहे. रेशन कार्ड धारकांना 12 वस्तू या कोणत्या मिळणार आहेत या बघा पुढील प्रमाणे आहेत आणि त्याची क्वांटिटी पण दिली आहे, बघा किती मिळणार ते. तांदूळ प्रथम आहे तांदूळ, 2 किलो तांदूळ मिळणार. गणपतीच्या नैवेद्यासाठी प्रसादासाठी उत्तम दर्जाचा तांदूळ दिला जाणार आहे. दुसरा आहे गहू, तो पण 2 किलो. मोदक आणि इतर पदार्थ बनवण्यासाठी गव्हाचे पीठ वापरले जाते, त्यामुळे गहू दिला जाणार आहे. तिसरा आहे तूप. हो मित्रांनो, तूप 250 ग्रॅम तूप दिला जाणार आहे. नैवेद्य आणि प्रसादासाठी शुद्ध तूप दिला जाणार आहे. चौथा आहे साखर, 1 किलो साखर. मोदक आणि इतर गोड पदार्थांसाठी साखर आवश्यक असते मित्रांनो. पाचवा आहे डाळ, 500 ग्रॅम. वेगवेगळ्या पदार्थांसाठी डाळीचा वापर केला जातो, त्यामुळे डाळीचा समावेश आहे याच्यामध्ये. सहावा आहे तेल, 500 ml तेल तळण्यासाठी आणि स्वयंपाकासाठी शुद्ध तेल दिले जाईल. सातवा आहे हळद पावडर, 100 ग्रॅम. गणपतीच्या मूर्तीला हळद लावण्यासाठी आणि स्वयंपाकासाठी हळद वापरली जाते. आठवा आहे कुंकू, 50 ग्रॅम कुंकू पूजेसाठी आणि आरतीसाठी कुंकू आवश्यक असते सर्वांना. नववा आहे अगरबत्ती, 1 पॅकेट. गणपतीच्या पूजेसाठी सुगंधित अगरबत्ती दिली जाईल. अगरबत्ती पॅकेट एक देणार तुमच्यासाठी, ही छोटी मदत आहे. मेणबत्ती, दहावा आहे मेणबत्ती 4 नग. आरतीसाठी आणि पूजेसाठी मेणबत्त्या वापरल्या जातात, इतर कामासाठी पण मेणबत्त्या वापरल्या जातात, त्यामुळे मेणबत्ती दिल्या जाणार आहेत. तर 11वा आहे गुलाल, 50 ग्रॅम गुलाल. विसर्जनाच्या वेळी गुलाल उधळला जातो. 12वा आहे नारळ, 1 नग नारळ. गणपतीच्या स्थापनेपासून विसर्जनापर्यंत नारळाचा वापर केला जातो. या वस्तू आहेत मित्रांनो 12.
या वस्तूंचे वाटप राज्यभरातील सर्व रेशन दुकानांमधून केले जाणार आहे. रेशन कार्ड धारकांनी आपल्या नजीकच्या रेशन दुकानात जाऊन या वस्तू प्राप्त करून घ्याव्यात. वाटप व्यवस्थित होण्यासाठी आणि गर्दी टाळण्यासाठी प्रत्येक राशन दुकानदाराला सूचना देण्यात आल्या आहेत. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड धारकांनी पुढील गोष्टींची काळजी घ्यावी हे लक्षात घ्या. आपले रेशन कार्ड अद्ययावत असल्याची खात्री करा. रेशन दुकानात जाताना रेशन कार्ड आणि आधार कार्ड सोबत घेऊनच जावा. रेशन दुकानदाराने दिलेल्या वेळेत आणि तारखेत जा. मित्रांनो, मिळालेल्या वस्तूंची यादी तपासून पहा आणि पावती अवश्य घ्या. या योजनेमुळे राज्यातील सुमारे 2 कोटी रेशन कार्ड धारका कुटुंबांना लाभ मिळणार आहे. यासाठी राज्य सरकारने सुमारे 500 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. या निर्णयाचे राज्यभरातून स्वागत होत आहे. गणेशोत्सव हा केवळ धार्मिक सण नसून तो सामाजिक एकतेचा आणि सांस्कृतिक समृद्धीचा प्रतीक आहे. या सणाच्या माध्यमातून समाजातील सर्व घटक एकत्र येतात आणि आनंद साजरा करतात. परंतु काही कुटुंबांना आर्थिक परिस्थितीमुळे हा सण साजरा करणे कठीण जाते. अशा परिस्थितीत सरकारने ही योजना काढली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकारने एक विशेष कृती दल स्थापन केले आहे. हे कृती दल राज्यभरातील रेशन दुकानदारावर लक्ष ठेवेल आणि वस्तूंचे वाटप योग्य पद्धतीने योग्य असल्याची खात्री करेल. कोणत्याही प्रकारच्या गैरव्यवहाराची तक्रार असल्यास नागरिकांनी त्वरित संबंधित अधिकाऱ्याकडे तक्रार नोंदवावी. गणेशोत्सवाच्या या भेटवस्तूंमुळे रेशन कार्ड धारक कुटुंबांना निश्चित मदत होणार आहे. त्यावरील आर्थिक बोजा कमी होईल मित्रांनो आणि ते आनंदाने सण साजरा करू शकतील. या योजनेच्या माध्यमातून सरकारने समाजातील सर्व घटकांना सणाचा आनंद लुटण्याची संधी दिली आहे. मित्रांनो, महत्त्वाची बातमी होती ही मित्रांनो. अशाच महत्त्वाच्या बातमीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मग भेटूया अशा नवीन नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.